आजपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील हे पहिलं संपूर्ण बजेट असणार आहे. अगोदर जे बजेट सादर करण्यात आलेलं होतं ते अर्ध बजेट होतं किंवा उर्वरित काळासाठीचं होतं. हे तिसऱ्या कार्यकाळातलं पहिलं संपूर्ण बजेट आहे. आज पंतप्रधानांनी गरीब मध्यम वर्गावरती लक्ष्मीची कृपा राहो असं वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. उद्या म्हणजे एक फेब्रुवारी रोजी आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman या बजेट सादर करतील. विकसित भारतासाठी केंद्र सरकार मिशन मोडवरती असल्याचं सुद्धा पंतप्रधान महोदयांनी म्हटलेलं आहे. सामान्य नागरिकांच्या या अर्थसंकल्पाकडून अनेक अपेक्षा आहेत. केंद्र सरकारच्या पाठीशी कायम उभं राहणाऱ्या मध्यमवर्गीयांना यंदा या अर्थसंकल्पामध्ये त्यांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे, तसा प्रश्न सुद्धा विचारला जातोय. ग्रँट थॉर्नटन india या संस्थेनं केलेल्या सर्वेनुसार सत्तावन्न टक्के नागरिकांना वैयक्तिक इन्कम टॅक्समध्ये सवलत मिळण्याची अपेक्षा आहे. सोनं महागणार का, गाड्या महाग होणार की स्वस्त होणार, सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये या बजेट संदर्भात अनेक प्रश्न आहेत. यामुळेच इन्कम टॅक्स सोबतच इतर कोणत्या अपेक्षा या बजेटकडून व्यक्त केल्या जात आहेत याची आज आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम बजेट म्हणजे काय ते सांगतो. बजेट म्हणजे देशाचा वर्षभरासाठीचा जमा खर्च असं सर्व काही असतं. थोडक्यात जर का सांगायचं झालं तर पुढच्या आर्थिक वर्षासाठी आपल्याकडे किती पैसे गोळा होतील आणि याच्यातील किती पैसे नेमके कुठे खर्च करायचे या सर्वांचा एकत्रित डॉक्युमेंट म्हणजे हे बजेट असतं. बजेटची सुरुवात अशी आपल्या घरापासूनच होत असते. म्हणजे घरातलं बजेट वेगळं असतं, केंद्र सरकारचं किंवा सरकारचं बजेट हे वेगळं असतं. घरातलं बजेट असतं उत्पन्न किती आहे याच्यानुसार खर्च करण्याचं. तर सरकारचं बजेट असतं पहिल्यांदा खर्च करायचा आणि त्याच्यानंतर उत्पन्नाचे मार्ग शोधायचे असं. आणि त्याच्यामुळेच हे बजेट फार महत्त्वाचं असतं. एका बजेटमध्ये तीन वर्षाच्या गप्पा असतात. मागील वर्षी नेमकं काय केलं, काय काय अचीव केलं या संदर्भात सांगितलं जातं. या वर्षी काय करणार आहेत हे सांगितलं जातं आणि पुढील वर्षी नेमकं त्यांचं नियोजन काय आहे याच्याविषयी त्याच्यामध्ये सविस्तररित्या सांगितलेलं असतं. वेगवेगळ्या योजना कोणत्या आणल्या जाणार, कुणाला किती पैसे मिळणार, यासोबतच कुठून पैसा ते वसूल करणार किंवा कुठून पैसा कमवणार हे सर्व या बजेटमध्ये सांगितलेलं असतं. हे बजेट तयार करत असताना अर्थ खातं, नीती आयोग, वेगवेगळी मंत्रालयं, राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश, स्वायत्त संस्था, संरक्षण विभागातली विविध खाती हे सगळे आपल्या मागण्या काय आहेत आणि खर्च काय आहे याचं अंदाजित बजेट देत असतात. त्याचवेळेस शेतकरी, उद्योगपती, विविध समित्या आणि अर्थतज्ञ या सगळ्यांचा सुद्धा हे बजेट तयार करताना सल्ला घेतला जातो. या सगळ्या चर्चांनंतर टॅक्स संदर्भातले निर्णय घेतले जातात आणि या सगळ्या फंड ॲलोकेशन म्हणजे निधीची तरतूद आणि करविषयक गोष्टींवरती पंतप्रधानांकडून शिक्कामोर्तब झाल्यानंतरच अर्थसंकल्प जो आहे तो फायनल केला जातो. म्हणजेच बजेटमध्ये देशातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा, त्या प्रत्येक घटकाचा विचार करण्याचा प्रयत्न केला जातो.
गेल्या काही काळामध्ये वाढलेली महागाई, बेरोजगारीचं वाढलेलं प्रमाण, मध्यम वर्गाची खर्च करण्याची कमी झालेली क्षमता याच्यामुळे या बजेटकडून मोठ्या अपेक्षा आहेत. सर्वप्रथम आपण बोलूयात सर्वांचा जिव्हाळ्याचा विषय असलेल्या सोन्याबद्दल. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सोन्यावरील कस्टम ड्युटी पंधरा टक्क्यावरून सहा टक्क्यांपर्यंत कमी केली होती आणि त्याच्यानंतर सोन्याच्या दरामध्ये दहा ग्रॅम मागं चार हजार रुपयाची घसरण झालेली होती. त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये सोन्याची आयात मोठ्या प्रमाणामध्ये वाढली. पण इकॉनॉमिक टाइम्सच्या रिपोर्टनुसार अर्थमंत्री nirmala sitharaman या या वर्षीच्या बजेटमध्ये सोन्या आणि चांदीवरची कस्टम ड्युटी वाढवू शकतात, ज्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सोनं अजून महाग होऊ शकतं. काल सोन्याचा भाव म्हणजे तीस जानेवारीला दहा ग्रॅम सोन्याचा भाव एक्क्याऐंशी हजार दहा रुपयांपर्यंत पोहोचलेला होता. आता हे सोनं महाग होण्याची शक्यता आहे कारण सरकारची वित्तीय तूट जवळपास साडेआठ लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे सरकारची कमाई आणि खर्च याच्यातली तफावत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. खर्च हा मोठा आहे तर कमाई ही फार कमी आहे आणि याच तुटीतून बाहेर पडण्यासाठी सरकारला महसुलाची गरज आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सोनं आणि चांदी याच्यावरची कस्टम ड्युटी वाढवली जाऊ शकते, ज्याच्यामुळे सरकारचं उत्पन्न वाढेल आणि हे वित्तीय तूट जी आहे ही सुद्धा कमी होईल. अर्थसंकल्पात कस्टम ड्युटी सहा टक्क्यांवरून बारा टक्क्यांपर्यंत जर का वाढवली तर सोन्याचे दर प्रति दहा ग्रॅम चार ते पाच हजार रुपयांनी वाढू शकतात असं सांगितलं जाते. डॉलरच्या तुलनेमध्ये रुपया कोसळत असताना येणाऱ्या काळामध्ये सोनं एक लाख रुपयाच्या पुढे जाण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. पण ते ह्या वर्षी होईल की पुढील वर्षी याच्याविषयी आज तरी ठामपणे काही सांगता येणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे इन्कम टॅक्सचा. आजच्या दिवशीची ग्राउंड रियालिटी अशी आहे की मध्यमवर्गीयांच्या हातामध्ये खर्चायला पैसे शिल्लक राहत नाहीयेत. त्यांच्या हातातला जास्तीत जास्त पैसा हा कर भरण्यामध्ये जातोय किंवा महागाईमध्ये तो खर्च होताना दिसून येतोय. त्याच्यामुळे मध्यमवर्गीयांना इन्कम टॅक्समध्ये काहीतरी सवलत मिळायला हवी असा सल्ला या अगोदरसुद्धा अर्थतज्ज्ञांनी दिलेला होता. याच्यामुळे सरकार येणाऱ्या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्था अधिकाधिक बळकट व्हावी, यासोबतच मध्यमवर्गीयांच्या हातामध्ये जास्तीत जास्त पैसा राहावा, जास्तीत जास्त पैसा जर का त्यांच्या हातामध्ये शिल्लक राहिला तर ते जास्तीत जास्त पैसा खर्च करतील आणि अल्टिमेटली तो पैसा इकॉनॉमीमध्येच येईल या दृष्टीनं इन्कम टॅक्स कमी करू शकतं. महागाई पाहता सरकार दहा ते पंधरा लाख रुपये income tax slab जो आहे त्या टॅक्स पेयर्सना दिलासा देऊ शकतात. यासोबतच तीस टक्के कर स्लॅब जो आहे सध्याचा पंधरा लाख रुपयांवरून वीस लाख रुपयांच्या घरामध्ये जाण्याची अपेक्षा सुद्धा व्यक्त केली जाते. स्टँडर्ड डिडक्शन सुद्धा कमीत कमी एक लाख रुपये करण्याची मागणी आहे. नवीन कर प्रणाली अंतर्गत सात लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नाला पूर्णपणे सूट देण्यात आलेली आहे. तर यावेळेस ही सूट जी आहे ही दहा ते पंधरा लाख रुपयांपर्यंत वाढवण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते.
आरोग्य विम्यासंदर्भात सुद्धा गेल्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आपल्याला दिसली. जी एस टी काउन्सिलची जी प्रत्येक वेळेस मीटिंग झाली, बैठक झाली, त्या प्रत्येक बैठकीमध्ये इथे काहीतरी दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. आपण जर का गेल्या काही काळावरती नजर टाकली तर आपल्याला हे असं लक्षात येईल की आरोग्य विम्याचे हप्ते जे आहेत हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेले आहेत आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा आरोग्य विम्यावरचा जी एस टी कमी करण्याची मागणी केलेली होती. तसं पत्र त्यांनी अर्थ मंत्रालयाला लिहिलेलं होतं. आता अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी नवीन प्राप्तिकर प्रणाली अंतर्गत आरोग्य विमा प्रीमियमसाठी कलम ऐंशी डी याची सूट द्यावी असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. गेल्या वर्षी बहात्तर टक्के इन्कम टॅक्स पे करणारे जे आहेत त्यांनी न्यू टॅक्स रिजिम याचा स्वीकार केलेला आहे. आता हे टॅक्स पेयर्स यांनी ही न्यू टॅक्स रिजिममधली कर सवलतीची जी मर्यादा आहे ती वाढवण्याची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. यासोबतच निवासी संपत्ती जर का विकली तर त्याच्या संदर्भात जो कर भरावा लागतो त्याची भरपाई दुसरीकडे कुठेतरी व्हावी अशी अपेक्षा सुद्धा व्यक्त केली जाते. ऑटो क्षेत्राबद्दल जर का बोलायचं म्हटलं तर मागे सेकंड हँड गाड्यांवरती जी एस टी वाढवण्यासंदर्भातली मोठी चर्चा झाली होती. त्यावेळेस सरकारवरती मोठ्या प्रमाणात टीकासुद्धा झालेली होती. तर हायब्रिड आणि इलेक्ट्रिक वाहनांवरचा जी एस टी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के करावा अशी मागणी वाहन कंपन्यांकडून केली जाते. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये जर का तसं झालं तर जास्तीत जास्त ग्राहक हे इलेक्ट्रिक वाहनांकडे वळू शकतील असा अंदाज आहे. इलेक्ट्रिक वाहनांचे जे पार्ट्स आहेत ते पार्ट्स आणि त्याच्यासोबतच बॅटरी मॅन्युफॅक्चरिंग संदर्भात सरकारकडून प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम याचा लाभ द्यावा अशी मागणी यांच्याकडून होताना दिसतीये. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो हेल्थ सेक्टरबद्दलचा. वैद्यकीय उपकरणं जी आहेत त्यांच्यावरती एक समान जी एस टी लावण्याची मागणी सुद्धा होताना दिसतीये. आरोग्य क्षेत्रातून गेल्या काही काळापासून या इन्स्ट्रुमेंट्सवरची आयात शुल्क जे आहे ते कमी करण्याची मागणी करते, जेणेकरून रुग्णांना फायदा होईल, आरोग्य सेवांवरचा खर्च कमी होईल. यासोबतच वैद्यकीय उपकरणांवरती सरसकट बारा टक्के अशा समान दराने जी एस टी लावण्याची मागणी सुद्धा होताना दिसते. आजच्या दिवशी पाच टक्क्यांपासून अठरा टक्क्यांपर्यंत असा वेगवेगळ्या पद्धतीचा जी एस टी लावला जातोय, तर तो सरसकट एक समान बारा टक्के व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. आता यासोबतच इतरही काही महत्त्वाचे मुद्दे आणि अपेक्षा लक्षात घेणं गरजेचं आहे. देशामध्ये अठ्ठावीस कोटी जे लोक आहेत त्यांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये चार टक्के निधीची तरतूद करणं आवश्यक असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. साक्षरता, कौशल्य शिक्षण आणि रोजगार याच्या माध्यमातून देशातील गरिबीचं निर्मूलन करणं शक्य आहे आणि त्याच्यासाठी फक्त अपेक्षा इतकीच आहे की स्वतंत्र निधी दिला जावा. गरिबी निर्मूलन करण्यासाठी लोकांना रोजगार आणि साक्षरता यासोबतच कौशल्य शिक्षण, ज्याच्यासाठी आपलं केंद्र सरकार गेल्या पाच सहा वर्षांपासून प्रयत्न करते, तर हे सरसकट देण्याची गरज आहे. यासाठी दोन लाख कोटी रुपये तरतूद केल्यास त्या माध्यमातून अठ्ठावीस कोटी गरिबांसाठी प्रत्येकी साधारणतः सात हजार रुपये खर्च होऊ शकतो. देशातील वीस टक्के लोक गरीब असून पन्नास लाख कोटींच्या अर्थसंकल्पामध्ये केवळ दोन लाख कोटी रुपयांची तरतूद करणं अशक्य नाही आणि त्यामुळेच तशी तरतूद करण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जे आहेत, जे त्याचा लाभ घेतात त्यांना शंभर दिवस रोजगार देण्याची हमी आहे, मात्र ते पुरेसं नाहीये. तर अशा वेळेस त्या प्रत्येक व्यक्तीला शंभर दिवस रोजगार आणि प्रति दिवस चारशे रुपये देण्याची सुद्धा अपेक्षा व्यक्त केली जाते. आजही आपल्या देशामधलं कुपोषण आटोक्यात आलेलं नाहीये, त्या संदर्भात वारंवार चर्चा होताना दिसते. हे कुपोषण जे आहे हे कमी होण्यासाठी सरकारनं शाळांमध्ये मध्यान्ह भोजन योजना सुरू केलेली आहे, मात्र तरीसुद्धा त्याच्यासाठी केवळ दहा हजार कोटी रुपये इतकीच तरतूद केलेली आहे. तर ही तरतूद वाढवून पंधरा हजार कोटी रुपयांपर्यंत करण्याची मागणी केली जाते, ज्याच्यामुळे होईल काय तर शालेय शिक्षण घेत असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांना सकस आहार मिळेल, कुपोषण कमी होईल किंवा कुपोषण जे आहे ते आटोक्यात येऊ शकतं आणि याच्यातून साक्षरतेचा दर जो आहे तो सुद्धा वाढू शकतो. थोडक्यात काय तर सर्वसमावेशक अर्थसंकल्प असावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. मध्यम वर्गाची हीच अपेक्षा आहे, ऑटो सेक्टरची तीच आहे, हेल्थ सेक्टरची सुद्धा तीच अपेक्षा आहे. आता पंतप्रधान महोदय म्हणतात तसं लक्ष्मीची कृपा खरंच या मध्यम वर्गावरती आणि गरिबांवरती होईल काय हे आपल्याला उद्या अर्थसंकल्प समोर आल्यानंतर समजेलच. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच या अर्थसंकल्पाकडून तुमच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.